तर उपमुख्यमंत्री AjitPawar यांनी पालिका कर्मचाऱ्यांना झापलं. माहेश्वरी मंदिरामधील अस्वच्छतेवरून त्यांनी पालिका कर्मचाऱ्यांना झापलं. AjitPawar यांनी माहेश्वरीचं दर्शन घेतलं आणि त्यावेळी तिथे गेले असताना त्यांना अस्वच्छता दिसली, यावरून त्यांनी पालिका कर्मचाऱ्यांना झापलंय.
जरा नाही, बरोबर नाही. मला आल्या आल्या बाहेर घाण थोडं. तुमचं एवढं मंदिर आहे, एवढे भक्त येतात, स्वच्छ करायचं, काय करायचं? कॉर्पोरेशन जेव्हा झाडेल तेव्हा झाडेल, पण आपलं आपलं आत येताना मंदिरात सगळे बरोबर नाही राव हे तुमचं. ही पण तार कसली, तर कपडे सुकायला घालतात लोक, तसली तार लावून ठेवली.
गोलू भैया, गोलू भैया, बाबा बाबा,
अहो एवढं काय काय मार्केटमध्ये आलेलं आहे.
चेतन चेतन भैया.
तुम्हाला माझं बोलणं दिसतं पण चांगलं करा ना. तिकडे काय वायरी लोटताय?